नमस्कार, मी सुनीता बंडे, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. मी आज बनवणार आहे लसणी पराठा. आता लसणी पराठा कसा बनवणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला आणि लसणी पराठा कसा बनवणार आहे तो बघून घ्या. ही माझी रेसिपी आहे बरं का, इकडून तिकडून ढापलेली नाहीये, त्यामुळे माझ्यासोबत नक्कीच राहा. पराठा बनवण्यासाठी मी ही गव्हाची कणिक मळून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे मी बॅटर लावणार आहे त्यासाठी मी इथे लसूण घेतलेला आहे, लाल तिखट आहे, मॅगी चाट मसाला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर आहे. हे सगळं मी एकत्र करून चपाती लाटून घेणार आणि मग त्याच्यामध्ये मी ते स्टफिंग करणार. स्टफिंग म्हणजे असं पुरणासारखं नाही भरणार बरं का, मी कसं करणार आहे हे तुम्हाला दाखवते, राहा माझ्यासोबत. मी सर्व जिन्नस मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता हे सर्व जिन्नस मी या लाटलेल्या चपातीवरती लावणार आहे. लाटलेल्या चपातीवरती मी हे सर्व लसणाचं मिक्सिंग लावून घेतलेलं आहे आणि लसणाचं मिक्स केलेलं बॅटर मी हे चपातीला लावलेलं आहे आणि आता चपाती आपण भाजून घेणार आहोत. मी दोन पद्धतीने बनवलेलं आहे. दोन दोन चपात्या लाटून मध्ये भरून चपाती बंद करून तव्यावर टाकलेला आहे. पुन्हा ती चपाती उलगडून मी पुन्हा ती तव्यावर टाकलेली आहे, असं दोन पद्धतीने. आणि हे मी सिंगल चपातीला लावून हे केलेलं आहे की लसूण जळू नये म्हणून. आणि आता मी हे सिंगल चपातीला लावून बघितलं आहे, बघूया लसूण जळतोय की नाही जळत आहे ते. सो अशा पद्धतीने मी हे पराठे बनवलेले आहेत. तुम्ही याला पराठे म्हणू शकता, खाकरा म्हणू शकता, व्हॉटएव्हर जे काय तुम्हाला म्हणायचे ते तुम्ही म्हणू शकता, पण याची टेस्ट खूप भारी लागत आहे. तुम्ही एक दोन करून बघायला हरकत नाहीये. बनवा आणि मग मला सांगा की तुमचे लसणी पराठे अर्थात खाकरा कशा झालेले आहेत. नक्की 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 बनवा आणि मला सांगा.